नमस्कार महाराष्ट्र. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या वतीने आज ४ फलकांवर निष्कासनाची धडक कारवाई. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या वतीने अनधिकृत जाहिरात फलक निष्कासनाची कारवाई सुरू असून आज एकूण ४ अनधिकृत फलकांवर निष्कासनाची कारवाई करण्यात आली. तसेच ९ फलकधारकांनी स्वतः प्रशासनाला सहकार्य करत त्यांचे अनधिकृत फलक हटविले असल्याची माहिती आयुक्त शेखर सिंह यांनी दिली. या कारवाई दरम्यान सहाय्यक आयुक्त चंद्रकांत इंदलकर, उपायुक्त संदीप खोत, कार्यालय अधीक्षक ज्ञानचंद भाट, परवाना निरीक्षक मजूर, एमएसएफ जवान तसेच महापालिका सुरक्षा रक्षक आणि कर्मचारी उपस्थित होते. आज झालेल्या कारवाईत एकूण १३ अनधिकृत फलक हटविण्यात आले असून त्यातील ९ फलक स्वतः फलकधारकांनी हटविले आहेत. यामध्ये नवीन भक्तिशक्ती मुकाई चौक रस्ता येथील 40x10चा फलक, शनी मंदिर रोड वाकड येथील 15x15चा फलक, बापूजी बुवा नगर मुंबई बँगलोर हायवे साई पेट्रोल पंप येथील 10x10चा फलक, भक्तिशक्ती चौक निगडी येथील 30x20चा फलक, यश साने पेट्रोल पंपा शेजारील बालाजी फर्निचर चिखली येथील 20x20चा फलक, तसेच शेलार वस्ती देहू आळंदी रोड तळवडे येथील 20x20चा फलक, सत्संग रोड सोनवणे वस्ती चिखली येथील 30x20चा फलक, मंगलनगर आयवाना बिल्डिंग थेरगाव येथील 20x20चा फलक, म्हाडा प्रकल्प पुणा मुंबई हायवे ताथवडे येथील फलक असे एकूण ९ फलकांचा समावेश आहे. महापालिकेच्या वतीने निष्कासनाची कारवाई करण्यात आलेल्या ४ फलकांमध्ये कातळे वस्ती रावेत किवळे येथील 30x20चा फलक, तत्वन कन्स्ट्रक्शन कातळे वस्ती रावेत येथील 30x20चा फलक, जयवंत प्लाझा भोईर उड्डाणपुलाजवळ चिंचवड येथील 30x30चा फलक, सत्संग रोड चिखली येथील 20x20चा फलक असे मिळून ४ फलक निष्कासित करण्यात आले आहेत. Bureau report, N Marathi news.